आज हिनाताईंनी अर्ज भरलाय, डमी अर्ज म्हणून पण तुम्ही काही अर्ज भरलेले, काय या सगळ्या याच्यावर प्रतिक्रिया तुमची?
महायुतीच्या उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर हिनाताई यांचा आपण आज या ठिकाणी फॉर्म भरला आहे. फॉर्म भरताना महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर होते, त्यामुळे महायुतीचा निश्चितपणानं एकजूट या ठिकाणी आपल्याला दिसून येते आहे. आणि आज प्रचंड उत्साहामध्ये आज या ठिकाणी हिनाताईंचा उमेदवारी अर्ज आपण या ठिकाणी दाखल केलेला आहे. आणि असा प्रचंड उत्साह आपण पहिल्यांदाच आपल्या या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये पाहतो आहे. आणि अशा पद्धतीने सर्व एकजुटीने फॉर्म भरत असताना एकीचं प्रदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी या युतीबरोबर महायुतीबरोबर असलेले सर्व आमदार या ठिकाणी हजर होते. आदरणीय अमरीशभाई यांचा थोडा त्रास असल्यामुळे अमरीशभाईंनी भूपेशभाईंना या ठिकाणी पाठवलं होतं. जे प्रमुख प्रमुख नेते मंडळी आहेत ते सर्व या ठिकाणी फॉर्म भरायला होते. भूपेशभाई होते, भूपेशभाई होते, त्याच्यानंतर पावरासाहेब होते, शिरपूरमधून मंगलाताई मंजुळाताई होत्या, त्याचबरोबर त्या ठिकाणी दहिते बापू होते, त्या ठिकाणी आपले चंद्रेश भैया होते आणि त्याचबरोबर तळोद्याचे आमदार राजेश दादा होते, आमशा दादा होते, आमशा दादांचे चिरंजीव होते, सर्व जिल्हा परिषदचे आमचे उमे उमेदवार राहिलेले पूर्वीचे ते सर्व या ठिकाणी हजर होते. त्याचबरोबर शहाद्याचे दीपक बापू होते आणि त्यांच्याबरोबर बाकीचे सर्व सहकारीही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हजर होते. धडगावमधून पण आमचे तालुका अध्यक्ष हिरालाल, त्याचबरोबर त्या ठिकाणी सुभाष पावरा होते, लतीश मोरे होते. अशा पद्धतीने सर्व या ठिकाणी आपल्याला हजर असताना आपण बघितलं असेल. तसेच नवापूरमधून भरतदादा होते, त्यांच्या मिसेस होत्या आणि तिथले सर्व कार्यकर्ते पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हजर होते. आमचे तर पक्षाचे भाजपाचे सर्व पदाधिकारी होते, आमचे महामंत्री राज्याचे विजूभाऊ चौधरी होते, निलेशभाऊ होते. अशा पद्धतीने सर्वांनी या ठिकाणी एकजूट दाखवली आहे आणि आजपासून प्रचाराला जोरात या ठिकाणी सुरुवात केली आहे.
चर्चा होत्या साहेब, चर्चा होत्या की महायुतीतले अन्य घटक पक्ष, मग ते अ, शिंदे गट असेल किंवा मग राष्ट्रवादी असेल, ते नाराज होते, पण आजच्या अ, फॉर्म भरण्याच्या अ, काळात ते आलेले होते का आणि आले असेल तर काय नेमकं मुख्य त्यांचे?
त्याचबरोबर कारण निश्चितपणानं सर्व आलेले होते. काहींनी फोनवर सांगितलं, काही अडचणीमुळे त्यांना जावं लागलं बाहेर गावी आणि त्यांनी सांगितलं की आल्याबरोबर आम्ही तुमच्याबरोबर निश्चितपणानं जॉईन होऊ अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जे लोकांना वाटत होतं की आपसामध्ये दुपे आहे, ते दुपे आता या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये संपलेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी हिनाताईंचा विजय आणि मोठा विजय तुम्हाला पुढच्या काळामध्ये बघायला मिळेल.
साहेब, एक अ, बारा वाजेपर्यंत फॉर्म भरण्याची लगबग दिसून आली, काही मुहूर्त होता का, काही काही गोष्टी साधायच्या होत्या?
नाही नाही विषय असा आहे की जनरली मुहूर्त आमचं साडेबारापर्यंत होतं आणि त्याच्यामुळे लोकांना वाटलं की यांचं मुहूर्त घालवू, पण जे ज्यांचं गेलेलंच आहे त्यांचं मुहूर्त कुठून येणार आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी प्रदर्शन केलं. आलेल्या सर्व महायुतीच्या लोकांचं मी मनापासून आभारही मानतो आणि प्रामुख्यानं पोंक्षेताई फार घाईघाईत आल्या ताई आणि पोंक्षेताईंनी पण एक या ठिकाणी महायुतीमध्ये आम्ही पण मोठ्या सहभागानं आहोत असं पोंक्षेताई त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी या ठिकाणी पण आलेत, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांचेही आभार मानतो आलेल्या सर्वांचं. आणि सर्वांना मी विनंती करतो की आता गेल्यापासून आपण प्रचाराला सुरुवात करावी, घरोघरी जाऊन सर्वांना विनंती करावी. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी जे जे काही विकासाची कामं केली, देशाला दिशा देण्याचं काम केलं आहे, ते लोकांपर्यंत पोहोचवावं. राज्याने मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या घटकांना मदत केलेली आहे, ते पण सर्वांपर्यंत पोहोचवावं अशी सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे. आणि मीडियालाही विनंती आहे की त्यांनी सातत्यानं चांगल्या कामासाठी जे लोक चांगले काम करतात त्यांचं आपण प्रसिद्धी सातत्यानं देत द्यावं. आपण सर्व आलात, आपलं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.